भोये सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याला थोडा उशीर निश्चित झाला आहे. सांगायला आनंद वाटतो की भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार प्राप्त असे बारीपाड्याचे फेमस चंद्रकांतजी पवार जव्हारला आले. त्यांचा सत्कार होणं अपेक्षित आहे, म्हणून आम्हाला थोडं इकडे आपल्याला थांबावं लागलं, त्यामुळे आम्हाला यायला इथे उशीर झाला. आणि त्यांच्या मी एक आशा व्यक्त केली की तुमच्यासारखेच बारीपाडा तुमच्यासारखे चंद्रकांतजी पवार आपल्याला तयार करून टाका. आजच्या या जनता दरबाराला उपस्थित असलेले आपल्या विक्रमगड विधानसभेचे आमदार माननीय हरिश्चंद्र भोये सर, आपले उपविभागीय दंडाधिकारी माननीय राजपूत साहेब, नगराध्यक्ष अमोलजी पाटील, BDO Pawar साहेब, पोलीस अधिकारी ढोले साहेब, मोखाड्याचे CO Kadam साहेब, आमचे सर्व कार्यकर्ते, सभापती, उपसभापती प्रदीपजी वाघ, संतोषजी चोथे, आज त्यांचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे हबीबजी शेख, आमचे रघुबा, उपस्थित सर्व कुसुमताई ढोले, जिल्हा परिषद सदस्या किरणजी ढोले, विठ्ठलजी चोथे, नरेंद्र मामा पाटील, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, सर्व अधिकारी आणि माता भगिनी बंधूंनो, मागच्या 20 तारखेला माननीय पालकमंत्री यांनी जनता दरबार आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी घेतला आणि त्यानिमित्ताने जवळजवळ 741 अर्ज तक्रारी तिथे आल्या आणि त्यातल्या काही लागलीच त्याचा निपटारा केला गेला, बाकी त्या त्या डिपार्टमेंटकडे सुपूर्द केले गेले. जनता दरबाराचं महत्त्व तालुक्याला आणि त्याची उपयुक्तता ही बऱ्याच वेळा सिद्ध झालेली आहे. त्यामुळे मला वाटतं की तालुका लेव्हललाच बऱ्याच तक्रारींचा निपटारा हा होऊ शकतो. आणि त्यासाठी जसं आता भोये सरांनी सांगितलं की सकारात्मकता आपण ठेवणं अपेक्षित आहे. आणि त्याच्यामुळे अधिकारी वर्गाला माझी विनंती आहे की जरी मोखाडा हे पालघर जिल्ह्यातलं शेवटचं इकडचं ठिकाण असलं तरी महाराष्ट्रातलं गडचिरोली असं काय समजण्याचं कारण नाही. म्हणजे आपल्याला साईट पोस्टिंग आहे किंवा काहीतरी पनिशमेंट म्हणून मोखाडा टाकलंय असं कृपया समजू नका, कारण मोखाड्याचं महाबळेश्वर सुद्धा करण्याची ताकद ही इथल्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि तुम्हाला त्याची थोडीशी आता साहेब ते हसतायत, डायरेक्टर साहेब, त्यांना माहिती आहे इथले जे मागे जे सगळे आमचे कार्यकर्ते बसलेले आहेत, म्हणजे साक्षात सचिन तेंडुलकर, लता मंगेशकरचा सुद्धा फंड ते आणू शकतात.
म्हणजे कोणत्याही प्रकारची कामं करण्याची ताकद आणि स्किल हे मोखाड्याच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये आहे. त्याच्यामुळे आपण त्या पर्यायाने तसा विचार करावा. इथली सगळी आदिवासी जनता, 96-98% आदिवासी जनता आहे, भोळी बाबडी जनता आहे, त्यांना थोडंसं मार्गदर्शन आवश्यक असतं. काही वेळेस दोन डिपार्टमेंटमध्ये थोडं कोऑर्डिनेशन आवश्यक असतं. बऱ्याच वेळेस त्याला समजत नसतं की माझं काम नक्की कोणत्या डिपार्टमेंटकडे आहे, तो जातो दुसऱ्या डिपार्टमेंटकडे, तो म्हणतोय माझं काम नाही. माझी आपल्याला विनंती आहे की जर आपण थोडंसं एक स्टेप पुढे जाऊन, एक थोडंसं आउट ऑफ the way जाऊन त्या त्या डिपार्टमेंटला फोन केला का ह्या अशा अशा डिपार्टमेंटचं काम माझ्याकडे नाही आहे, पण मी तुझ्याकडे पाठवतो, थोडं कोऑपरेट करा, तर निश्चित त्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल, त्यांचा वेळ वाचेल, श्रम वाचतील, पैसा सुद्धा वाचेल आणि तुमचाही वाचेल आणि आमचाही वाचेल. आणि परत परत जे फेऱ्या मारतात याचा अर्थ नंतर 4-5 वेळात आल्यानंतर आपणही वैतागतो, तेही वैतागतात आणि काही वेळानंतर मग ते त्याचा फॉलोअप घेणं सोडून देतात. मग नंतर परत एखादा असा जनता दरबार आला का परत ते येतात. आणि त्यामुळे अशा प्रकारचा सर्व जो काय जे काय असं वर्तुळ तोडायचं असेल तर आपण थोडंसं सकारात्मक पद्धतीने काम केलं पाहिजे. आणि मला वाटतं आपण सगळेच आपण सर्व कार्यक्षम अधिकारी आहात, सर्व अधिकारी आणि लोकप्रतिनिधी सुद्धा एक आपण जनतेचे सेवक म्हणून काम करतो आणि त्यामुळे चांगली कामं केली पाहिजेत. जी कामं आपल्या तालुका लेवलला आहेत ते आपण करून घेतली पाहिजेत, जी जिल्हा लेवलला आहे ते आपण निश्चित पुढे पाठवू. आणि त्यामुळे मला वाटतं मगाशी मी येण्यापूर्वी राजपूत साहेबांना फोन केला होता तर अगदी 3 ते 4 अर्ज आले होते. मला वाटलं मोखाडा तालुक्यातल्या समस्या सगळ्या सुटल्या का काय, परंतु हरकत नाही. कोणत्याही तक्रारी असतील तरी सुद्धा त्या त्या डिपार्टमेंटला आपण पाठवू. त्याच्या ज्या इथे प्रत्यक्ष सोडवण्याच्या असतील त्या लगेच सोडवूया आणि ज्याचा फॉलोअप करणं आवश्यक आहे सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे. राजपूत साहेब, सर्व आता ज्या तक्रारी येतील त्यांच्या 15 दिवसाच्या आत त्याचा अहवाल आपण मागवावा आणि पुढच्या जनता दरबार दरम्यान आपण तो ठेवावा, म्हणजे पुढच्या वेळेस आपण आपला लेखाजोखा हा निश्चितपणे ठेवू शकतो. आजच्या या जनता दरबारासाठी सर्व अधिकारी, सर्व जनता, पत्रकार, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित सगळ्यांचं मी इथे स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि लगेचच आपण या जनता दरबार सुरुवात करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय खासदार, लोकप्रिय खासदार, काटकोपर खासदार यांनी आपल्या भावना व्यक्त केलेली आहे. जनतेची कळव त्यांच्या आपल्याला दिसून आलेली आहे. साहेब, यानंतर आपल्या जनता दरबाराला आपण.